गावाची एकता व एकात्मता कायम राखण्यासह आदर्श गावाच्या निर्माणासाठी शासनाने मागील काही वर्षांपूर्वीपासून एक गाव एक गणपती योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी तालुक्यातील तब्बल 39 गावांत एक गाव एक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. ही माहिती लाखांदूर व दिघोरी मोठी पोलीस प्रशासनाअंतर्गत देण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार दरवर्षी गणेश चतुर्थीच्या शुभपर्वावर तालुक्यातील तब्बल 89 गावांमध्ये मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. तथापि एकाच गावात एकापेक्षा अधिक गणेश मूर्तीची स्थापना झाल्यास गावाची एकता व एकात्मतेसह कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यात शासन व प्रशासनाला विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. या स्थितीत शासनाने मागील काही वर्षांपूर्वी ग्रामीण भागात एक गाव एक गणपती योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत विविध गावात शासन निर्देशानुसार गणेशोत्सव साजरा केल्याने विविध गणेश मंडळांना स्थानिक पोलीस प्रशासनाअंतर्गत सन्मानित देखील करण्यात येते. तथापि यावर्षी शासन निर्णय यांच्या पालनात एक गाव एक गणपती योजनेअंतर्गत शांतता व सुव्यवस्था कायम ठेवत गणेशोत्सव साजरा केल्यास विविध स्तरावर गणेश मंडळांना सन्मानित करण्याची योजना बनविण्यात आली आहे. दरम्यान स्थानिक लाखांदूर पोलीस ठाणे अंतर्गत 48 व दिघोरी मोठी पोलीस स्टेशन अंतर्गत 23 असे एकूण मिळून 71 गावांमध्ये गणेशोत्सव साजरा केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तथापि लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या डांबेविरली, परसोडी नाग, चिचगाव, मासळ, इटान, सावरगाव, राजनी, मडेघाट, करंडला, गुंजेपार, मांडळ, पुयार, खैरीपट, दोनाड, उपारा, पिंपळगाव कोहडी, घरतोडा, इंदोरा, पाहुणगाव, विरली खुर्द, गौराळा, खैरी, आसोला, रोहणी, किन्नी, ढोलसर, कुडेगाव, चिचोली व टेमरी आदी 29 गावांत एक गाव एक गणपती योजनेअंतर्गत गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. दिघोरी मोठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या 23 गावांपैकी मुरझा, झरी, मानेगाव, पारडी, मुरमाडी, दहेगाव, साखरा, दांडेगाव, धर्मापुरी व चिकणा आदी 10 गावांमध्ये एक गाव एक गणपती अंतर्गत गणेशोत्सव साजरा केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तथापि या उत्सवाअंतर्गत सर्वच गावातील गणेश मंडळांनी विविध समाजोपयोगी कार्यक्रमाच्या आयोजनासह शांततेने हा उत्सव साजरा करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाअंतर्गत करण्यात आले आहे.